ती डायरेक्ट जाऊन समुद्राला मिसळत नाही. कळलं का? मिसळत नाही. ती जाताना तिच्या काठावर असणाऱ्या सगळ्या झाडाचं रक्षण करीत, सगळ्या झाडाला, वृक्षाला, बरं काय, पाणी देत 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 त्यांना हिरवगार करीत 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 ती पुढे जात असते. सूर्य सुद्धा त्याच पद्धतीनं निघत असल्यानंतर महाराज सगळ्यांना प्रकाश देत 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 जात. हे उपकार करणारे आहेत. पण ओळखणं फार अवघड आहे या संताला. आणि त्यांना ओळखण्यासाठी, त्यांना जाणण्यासाठी आपल्याला त्यांच्या ग्रंथाचं अवलोकन करणं हेच तुमचं आमचं पहिला धर्म आहे, पहिलं कर्तव्य आहे, बाकी काहीच नाही. कळालं का? म्हणून देवापेक्षा आश्रयाने राहावं आणि तिथेच रामनाम घडल असं तुकोबारायांना विश्वास होता. आणि तुकोबारायांच्या जीवनात आलेला जो हा अनुभव आहे तो अनुभवच त्यांनी प्रकट केलेला आहे. कळालं काय? हो. बाबाजी आपुले सांगितले, बरं काय, नाम, बरं काय, कुठं कुठं सांगितले? स्वप्नात. हा, स्वप्न काही खरं असते का? आपण नेहमी म्हणतो ना, सगळं ऐकतोच ना, बरं काय, स्वप्न कधी खरं असते? कारण आपल्याला पडलेलं स्वप्न खोटं असते. उन्हाळ्याचे दिवस होते, लग्न कार्य होऊ लागलेले लोकांचे. एक बिचारा ब्रह्मचारी जे आहे, बरं काय,
बोल. ओके, क्लासमध्ये थांब ना.
एक बिचारा ब्रह्मचारी मारुतीच्या पारावर बसलेला.
क्लास कर, नंतर ये माझ्याकडे, मॅडम माझ्याकडे.
सांगितलं.
आता लग्नामध्ये एक विधी आहे, लग्नामध्ये एक विधी आहे, त्याला काय कोणता विधी म्हणतो आपण लग्नाच्या अगोदर?
शेवंती.
मारुतीच्या मंदिरात हा शेवंती.
शेवंती. शेवंती.
आता ते शेवंती काय फूल आहे का काय आहे मला माहित नाही. काय काही लोक तर त्याला शेवण जाळी म्हणते. आपली भाषा मराठी, ते शेवंतीही नाही, ते शेवण जाळीही नाही. बरं काय, सीमांते वरपूजन महं करीशे, शास्त्राने सांगितलंय. सीमांते, सीमेचं उल्लंघन करून त्या पठ्ठ्याने त्या ठिकाणी जावं, ताकद असली तर. कोण
नवरदेव.
कोण?
नवरदेव.
नवरदेव. सीमेचं उल्लंघन करून त्यांना त्या ठिकाणी जावं आणि गेल्यानंतर महाराज जे आहे त्याच्या ठिकाणी 10 दोष नसावे, दशदोष विवर्जये, अव्यंगे पतिते क्लीवे दशदोष विवर्जिते. अशा 10 दोषांनी जो मुक्त आहे त्याला मुलगी द्या, ती बी पेशंट वाल्याला देऊ नका. हे शास्त्राने सांगितलेलं आहे, आम्ही नाही, आमचं मत नाही. म्हणून बरं एकाने विचारलं म्हणजे महाराज मारुतीच्या पारावरच का सीमांत पूजन? त्याचं कारण एक आहे, आतापर्यंत हा पठ्ठ्या मारुतीच्या पक्षामध्ये होता. कोणाच्या पक्षात होता? मारुती कोण? ब्रह्मचारी. मग ह्यानं कोण? ब्रह्मचारी. बरोबर आहे. आतापर्यंत त्याच्या पक्षात होता, आता कोणाच्या पक्षात चाललाय? पक्ष बदलला, पूजा वगैरे करून घेतली, पाय धुवून घेतले, तिलक करून घेतला, बरोबर आहे, बरोबर आहे, मुंडावळ बांधून घेतला, आणि मारुतीला जाऊन पाया पडला आणि त्याच्या कानात सांगितला, आजपासून तुझा माझा संबंध संपलेला आहे, तुला मी आजपासून सोड चिठ्ठी देत आहे, तुझा पक्ष मी सोडत आहे आणि दुसऱ्या पक्षामध्ये जात आहे.
म्हणून मारुतीच्या पारावर सीमा. कळलं का? ते बिचारे तिथे बसलं होतं ब्रह्मचारी, त्यानं रोज पाहू लागला आणि त्याला पाहता पाहता काय झालं, स्वप्नामध्ये एके दिवशी आपण <laughs> नवरदेव झालो म्हणून त्याला स्वप्न पडलं. कोणाला? त्या ब्रह्मचार्याला. आणि स्वप्नामध्ये नवरदेवही झाला, घोड्यावरही बसला, लग्नाच्या मंडपातही गेला. ते ब्रह्मचारी स्वप्नामध्ये 4 2 3 2 तासाचं काय तासाचं दर्शन होतं की त्याला स्वप्नाचं सगळं झालं. मंडपामध्ये गेला, अंतपट ब्राह्मणाने धरला, लग्न लागलं. ऐकत चला, लग्न लागलं बरं काय, सगळं झालं. लग्न झाल्यानंतर महाराज जे आहे, उगा सांगतो ऐकत चला, लग्न झालं, कळालं का? लग्न झाल्यानंतर जे आहे 2-4 मुलं झाले. कशात कशात झाले? 2-4 मुलं कशात झाले? स्वप्नात झाले की? बस 10-15 मिनिटाचा कालावधी स्वप्नाचा. मृग जळवत वाया जाईल तर झाले. बायको म्हणू लागली, अहो जागा नाही, थोडं सरका. ते सरकून आले येड. अरे कुठं? तिला म्हणली आता एकच राहिले लेकरू झोपायचं, थोडं सरका म्हणून ते सरकलं. त्या महाराज मारुतीच्या पारावर झोपलेला, त्या पारावरून जे खाली पडला ते कमरेचा हार मोडलं आणि तेव्हा त्याला जाग आली की लेकरन बायको कुठं आहे? पाहतो तर लेकरही नाही आणि बाळ काय. त्याच्या बाजूला एक जण झोपलेला होता. काय झालं म्हणले महाराज? काय नाही म्हणले, कंबरडं मोडले. कसं काय मोडले? असं असं झालंय बरं का. मग त्याला म्हणला, ब्रह्मचारी, स्वप्नातली बायको जर कंबरडं मोडत असल, उगा आपली तुमची गोष्ट माझी गोष्ट, स्वप्नातली बायको जर कंबरडं मोडत असली काय गती होईल म्हणलं, काय झाली असं, काय काय आपले हाल झाले असतील, विचार करा. म्हणून महात्म्याने सांगितले त्याच्याबद्दल, अरे बाबा हे स्वप्नातला संसार इतका त्रासदायक आहे, तर प्रत्यक्ष असलेला संसार किती.
आणि म्हणून त्याच्यासाठी राहा संसारात, आसक्ती सोडा, कळालं काय? आणि म्हणून संत समागम करा, ज्या संगतीमध्ये या जीवाचा उद्धार झाल्याशिवाय राहणार नाही. बरं, हे संतांचं महत्व आहे. कारण का तेथे रामनाम होईल श्रवण. हे मला इंटिमेशन देण्यासाठी म्हणून महाराज येऊन बसलेले आहेत की तुमची बडबड आता बंद करा, आता मी बडबड करायला आलो ते बाकीचे लोक ऐकू द्या. त्यांच्या वडिलाच्या काळापासून माझा संबंध आहे, हरी महाराजापासून माझा संबंध आहे. कळालं का? मी सगळ्यांनाच ओळखतो, पण माझं दुर्भाग्य असं की मलाच कोणी ओळखणार. हे असं कसं दुर्भाग्य म्हणून, कळालं का? कारण महाराजही तसाच असला पाहिजे, दारात न मावणारा. महाराज कोणाला म्हणावं? जे दारात मावत नाही त्याला महाराज म्हणावं. मग आता आमच्यासारखे 10 महाराज जरी गेले तरी महाराज ह्याच्यातला महाराज कोणता आहे? आता पहिलीचे दारं मोठी होती सोडून द्या, आता दारं तेवढी मोठी राहिली नाही, त्याच्यामुळे काही प्रश्न नाही. असो, म्हणून तुकोबाराय म्हणतात की मला फार मोठं व्हायचं नाही संतांच्या संगतीमध्ये. काय व्हायचंय? तुकोबारायांनी एकच दृष्टांत दिला, व्हावे त्याचे द्वारी. काय व्हायचं? त्याचं कारण एकच आहे की त्या ठिकाणी होणारा जो प्रसंग आहे रामनामाचा, बरं, तो तिथंच होईल, बाकी कुठं होणार नाही. म्हणून तेथे रामनाम होईल श्रवण. बरं, नुसतं रामनाम श्रवण होईल अशातला भाग नाही. आज कशाचं भोजन आपल्या वारकऱ्याला? गोडमध्ये जिलबी होती का? मी काही खाल्लो नाही, विचारलो तुम्हाला. बरं, आपल्याला जेवण मिळालं, जिलबीचं जेवण मिळालं, पण ते तेथे रामनाम होईल श्रवण आणि घडेल भोजन, ते जेवण वेगळं आहे. संतांच्या मुखातून निघालेले जे शब्द, त्या शब्दाची प्राप्ती झाल्यानंतर अंतःकरणाची होणारी शुद्धता आणि अंतःकरणाची होणारी जी शुद्धता आहे त्या शुद्धतेमुळे याला मिळणारा त्यापासूनचा जो परमानंद आहे, बरोबर, तो प्राप्त होईल. आणि त्या ठिकाणी तुकोबाराय म्हणतात मला मोक्षाची गरज नाही, बरं काय, मोक्ष आम्हा घरी कामारी ते दासी, बरं काय, कामारी वटिक सेवेचा सेवक दीनपणे रंक तेथे वले, तुका म्हणे सर्व सुख त्या संगती. ऐकत चला, त्या संगतीमध्ये सुख आहे, नुसतं सुख नाही. या ठिकाणी सर्व सुख वापरलेलं आहे. सर्व सुख या शब्दाचा अर्थ असा की तो आगर आहे, तो आगर आहे. सर्व सुखाचे बाप रुखमा, आगर म्हणजे खान खान खान, कळलं का? हा, खाणीमध्ये किती द्रव्य आहे कोणाला कळत नाही महाराज, इतकं सर्व सुख त्या ठिकाणी आहे. आणि घडेल पंगती संतांची या, तेथे रामनाम होईल श्रवण, घडेल भोजन उच्छिष्टाचे. असो, झाली सेवा माऊलीच्या पांडुरंगाच्या चरणी समर्पित करतो. अगोदरच तुम्हाला सांगितलंय आमचा जो संबंध आहे तो संबंध कोणता आहे, कसा आहे, काय आहे, बरं काय महाराजांचा तोही तुम्हाला सांगितलं. जे ऐकायला नव्हते त्यांना जरी माहीत नसलं तरी जे पहिल्या ऐकायला होते त्यांनी त्यांना आलेला संबंध, जे नंतर आले त्यांना तुम्ही सांगा म्हणजे मोकळा, कारण पुन्हा पुन्हा मीच कशाला सांगत बसू, अशातला भाग आहे. म्हणून झालेली सेवा या ठिकाणी संत महात्म्याच्या चरणी समर्पित करतो आणि माझ्या वाणीला पूर्णविराम देतो. आता कीर्तनाला सुरुवात होईल. पेटी आहे, तबला आहे, टाळ आहे. महाराज आता काहीच लपून ठेवणार नाही, कीर्तनकार आता काहीच लपून ठेवणार नाहीत, लपून ठेवणार नाहीत म्हणूनच ती आता शर्ट काढतील, बनियन काढतील आणि उपरणं पांघरतील, यालाच म्हणून काही लपून ठेवणार नाही. कळालं का? आता ते सुंदर कीर्तन तुम्ही ऐका. मिर्झापूरला 2 वेळेस त्यांचं कीर्तन झालं बरं का. देगलूरला बालाजी मंदिरात परवा कीर्तन झालं दत्तजन्माचं. आता इथेही कीर्तन होईल, ते कीर्तनाचा लाभ सर्वांनी घ्या. आमच्या अनिरुद्ध महाराजांनी ते जन्माला येण्याच्या अगोदरपासूनच मी त्या मारुतरायाच्या सेवेमध्ये आहे. त्या संबंध आमचा लहान वयामध्ये, अल्पवयामध्ये संतांच्या संगती राहूनच बरं काय त्यांनी जे काही मिळवले बरं का, वैभव मिळालं म्हणजे परमार्थाचं, कळलं काय. आणि या कुळाचा महाराज गेल्यानंतरही गजानन महाराजचे श्रेष्ठ पुत्र वैकुंठवासी प्रकाश महाराज तेही जात राहिले. आता महाराजांचे दोन चिरंजीव आहेत गजानन महाराजांचे, भागवत महाराज आणि वासुदेव महाराज, आणि विठ्ठल महाराजांचे, यशवंत महाराजांचे दोन मुलं व्यंकट महाराज आणि अनिरुद्ध महाराज. अनिरुद्ध महाराज ही बरं आहे आपल्या परंपरेची, आपल्या कुळाची गादी बरं आहे अखंडित चालवतात. पांडुरंग संत महात्मे त्यांच्यावर कृपा करोत, त्यांच्यावर कृपा असू द्यावी आणि अशी सेवा त्यांच्याकडून घडावी ही पांडुरंग चरणाच्या ठिकाणी विनंती करून सेवेला पूर्ण विराम देतो. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव राजाधिरामचंद्र भगवान की, कपिवर्य महारुद्र हनुमान की, मौली ज्ञानेश्वर महाराज की, खंडेराव भागवत महाराज की, गजानन महाराज.
श्री ज्ञानदेव कपिवर्य महारुद्र हनुमान की जय. चालू असलेला आपला पंचदिवसीय नामयज्ञ सोहळा, आजची प्रवचनाची सेवा परमादरणीय श्री शरद महाराज मिर्झापूरकर यांचं आपण आत्ताच प्रवचन श्रवण केलेलं आहात. थांबा नाथ महाराज एक मिनिट. आणि आत्ताच आपण महाराजांचं श्रवण नाही महाराज पाहायचं ठरलं तर महाराजांची प्रकृती खूपच काही दिवसाखाली अस्वस्थ होती बरं का. काल फोनवर जर व्यवस्थित वाटलं तर फोन करतो म्हणले सकाळी, परंतु असे ऋणानुबंध आहेत जणू काय आज मामा आले म्हणजे आमच्या मिर्झापूरचा मारुतरायाचा आशीर्वादच आम्हाला या ठिकाणी येऊन प्राप्त झालेला आहे. आणि त्या अनुषंगानं खूप खूप मारुतरायांची सेवा महाराजांकडून घडलेली आहे. आणि त्या अनुषंगानं महाराजांचा सत्कार आज आमच्या मिर्झापूरचे बरीच मंडळी या ठिकाणी आलेले आहेत. आमच्या मिर्झापूर संस्थांचे चेअरमन नरसिंह साहेब, आमचे तोटावर साहेब, त्याच्यानंतर आमचे नामदेवराव, आमचे धनंजय कुलकर्णी सर, हे सगळे या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यांचं या ठिकाणी मी <clears throat> स्वागत करतो. महाराजांचं पूजन करण्याकरता हरिभक्तीपरायण श्री तुकाराम पाटील शिंदे यांना विनंती करतो की त्यांनी महाराजांचं पूजन करावं. आमचे गौड साहेब आलेले आहेत. एक असं व्यक्तिमत्व आमच्या डॉक्टर साहेबाचं आज आमच्या तेलंगणा भागामध्ये खूप खूप असणारी महाराज वैद्यकीय सेवा आहे बरं का त्यांची. आज आळंदी पंढरपूरला पायीवारीत असताना किती जरी पेशंट असले तरी कसलाच विनामूल्य सेवा घेऊन सगळ्या वारकऱ्याची ते पायी चलून सेवा करतात. हे खूप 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 मोठी त्यांची सेवा आहे. हां, <laughs> आमचे अण्णा असताना त्यांना अनुभव आलेला आहे. गोपाल कृष्ण भगवान की जय.
आता लगेचच आमचे यज्ञेश्वर मामा मुखेडकर श्री बालाजी संस्थान यांचं या ठिकाणी नारदीय कीर्तन होणार आहे. आपल्या बाराळीमध्ये नारदीय कीर्तन पहिलंच आहे, तरी सर्वांनी कीर्तन श्रवणाचा लाभ घ्यावा हे सगळ्याला विनंती.